yavatmal जिल्हा बँक पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. बँकेने जाहीर केलेल्या एकशे तेहतीस कर्मचाऱ्याच्या पदभरतीसाठी नेमलेल्या खासगी एजन्सीवर थेट आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी जिल्हा बँकेच्या पदभरती विरोधात तीव्र आक्षेप नोंदवीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सहकार मंत्री, सहकार राज्यमंत्री, सहकार प्रधान सचिव प्रवीण दराडे, सहकार आयुक्त, जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे तक्रार केली. मात्र संचालक मंडळाने त्यांच्या आक्षेपाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आमदार मांगुळकर यांनी अखेर या पदभरतीला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
त्या अनुषंगानं आमदार साहेबांनी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब, बाबासाहेब.
नाही, अद्यापर्यंत कोणताही निकाल आलेला नाही. मी मुख्यमंत्री साहेब, आयुक्त साहेब, सहकार मंत्री, सहकार राज्यमंत्री, D D R, joint registrar या सर्व सगळ्यांकडे मी या बँकेच्या भरती संबंधात तक्रार केलेली आहे. त्यांनी कोणतीही दखल न घेतल्यामुळे मला नाईलाजानं हायकोर्टात जावं लागलं आणि हायकोर्टामध्ये हे सात तारखेला जे गाईडलाईन दिलेले आहे त्याबद्दल सविस्तर आमचे मित्र हे सुद्धा माझ्यासोबत त्या हायकोर्टामध्ये सामील आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे.
सांगा तुम्ही.
नाही, हायकोर्टाने हेच सांगितलं आहे का या सगळ्या लोकांना त्यांनी नोटीस इश्यू केलेली आहे का यांची आमदार आहे, त्या त्यांना सगळी माहिती आहे त्या स्थानिक लेवलची, यांची काय दखल घेतली, यांना काय उत्तर दिलं, त्यांच्या सर्व सगळ्या तक्रारींची चौकशी करून हा अहवाल आमच्या हायकोर्टामध्ये पाठ दाखल करा असं हायकोर्टाची निर्णय आहे.